हाय, आलो आम्ही नेत्रावती एक्सप्रेसने पप्पांच्या. आता याला मुंबईलाच घेऊन जायचं आता जुईनगरला.
छोटे छोटे आहेत.
छोटे केकडे कुठे आहेत?
एवढेच आहेत.
इतकं सारे पडवल पण आहे इथं. बापरे, पप्पांची लढाई चालू वाटते. पकडा पप्पा, फोटो घेते तुमचा. बापरे, पाठीमागेच लागली.
तू युट्यूबवर कसा येतो?
काय माहिती, मला फेमस करता युट्यूब. तर नमस्कार मित्र, तर आता परत आले घोसाळ्याला. तर आता सध्या गणपती सगळं झालं, गणेश चतुर्थी पण झाले आणि आजची तारीख आहे 21 सप्टेंबर 2024. आणि आता मस्त असं अजूनही हिरवगार आहे आणि आताही पाऊस पडतोय झिमझिम आणि आता मस्त असं हिरवगार वाटतं इकडचं वातावरण. आणि इकडचं एन्व्हायरमेंट खूपच चांगलं आहे. का आवडतं आम्हाला कोकण एवढं काय माहिती नाही. पाचचा घोसाळगड फोर्ट. तर आज या व्हिडिओमध्ये आज काही नवीन बघायला भेटेल आज तुम्हाला. आणि मागे तो तुम्ही बघितला असेल नेत्रावती ट्रेनचा, एक्सप्रेस ट्रेनचा प्रवास. जास्त शूट नाही, फक्त बाहेरचं शूट आणि गर्दी खूप होती. जर आम्हाला विंडो सीट भेटली असतं मस्त कॅमेरा अँगलने आम्हाला शूट करता आला असता. आणि माझ्यासोबत आहे आता क्रिश, कियान आणि रिद्धी. शिवशंक तर नाही ना, शिवाद्य पण नाही इथं. आणि असं हिरवगार असं आहे काय आहे. तर बघूया काय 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 आज नवीन गोष्ट बघायला भेटेल ते. पाणी पण जाम भरले इथं आता एवढं. आणि इथं काय असं एवढं पाणी भरले, एक पाय टाकून असं जायचं एवढं. नवीन काय
मारेन बघ, इथं बघ, गहू खाते सगळे.
हे गोबर कोणाला पाहिजे हवंय केक.
दोन्ही
आणि इथं मस्त की रॅबिट आहे इथं.
ते लोक ते खाताय. खाली पण ससा बाबा खाली.
जेटी पण भरपूर आहे. रिद्धू, क्रिश का कियान? कियान ना हाय, सगळे आहे तिथे.
चला.
दोडकं पण आहे इथं.
बाबांची बनियन फाटलेली आहे.
आणि हे दुधी.
बनियन फाटलेली आहे.
ते लाल वाले आहेत ना आतमध्ये,
हा बाबा,
हा
समजलं ती घाट.
बाबा तू फाटलेले का घालतस?
हा, पडवल पण आहे.
खड्डे कशाला तिकडे?
इथलं खेकडा आहे का आतमध्ये?
नाही दिसला मला, तो धावून गेला आतमध्ये.
म्हणजे होता खेकडा, म्हणजे आतमध्ये गेला.
थांब, ह्याच्यात फेकतो मी.
बघा इथं खेकडा काय चल.
थांब, फेकतो मी.
काजूचे झाड
अजून आला तो.
शेंगट.
बरं आहे गावचं आहे.
येत नाही बघा, एवढी उंच आहे.
भेंडा आहे काय?
हे बघा.
पाठी टाकताना तुला काटा चुभेल. त्याने काटा चुभतो ना गव्हाला.
आणि ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल, कॅक्टस सगळं कुठलं झाड आहे काय माहिती, काय चाललं काय माहिती. हे बाजूला
थांबू बाजूला आहे ना. मग ती नाही येत. ती नाही येत.
हे पाणीचं हे हे आहे.
घेतो ना तिथं नाही. उय.
ते कुठे आहे?
हॅलो,
छोटे छोटे आहेत, छोटे छोटे आहेत,
छोटे खेकडे कुठे आहेत?
लाईट गेले ना?
एवढेसे आहेत.
हा, मग लाईट आली की फोन कर. माहिती भरून घ्या बरोबर सगळं पाणी.
इतकं सारे पडवल पण आहे इथं. किती बरेचसे पडवल, 1 2 3 4 5 6. आणि इथं पण पडवल आहे, 1 2, बरेच पडवल लावले इथं. तो छोटा पडवल. हा
या नाही.
जवळ नको जाऊ, मारी आदेश मारी नो सिंग.
माझं
मग तुला वाटलं काय? ए, बकऱ्यांचा फोटो घे.
हाय, आलो मी नेत्रावती एक्सप्रेसने. हाय,
मी आलो इथं.
लाईन करा, लाईन लाईन लाईन. ए मोठे, मला छोटा पाहिजे, छोटा पिल्लू पाहिजे. ए तो आतमध्ये नाही गेला तो वाला. ए तो बघ आला तो.
बाबा हात लावा लागेल.
चल तिकडनं बघ.
तिकडनं नाही, इथनं
खूप थांब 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 थांब.
बापरे, छोटा बाहेर ना मामा यांच्यासाठी.
मला
ते बघ, ते बघ, ते बघ, त्यांच्या आई बघ ओरडते, ती बघ आली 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 आली.
या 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 या. थांब थांब, आता पिऊ द्या नंतर.
ए थांब. हे बाबा मस्त नाही करायचं, इकडे लांब आहे.
हॅलो, त्यांचा काय फोन नंबर ना
कुठे बकऱ्या तिकडे जंगलात
ते बघ तुझा
फोन
नाही एकदम
त्याचा पप्पा बघ.
खाली शेतावर.
शेतात.
मी आता बासेला रोटेला बारक्या अण्णाला ह्यांना सांगितला, पण त्या काढण्याचा नंबर नाही कोणाचा.
अहो एवढा मोठा पप्पा.
मामा आला तर मामाला सांग.
ते मामा आलेला
तिला पण आतमध्ये जायचंय. मला हे पाहिजे,
येलीच नाही तुम्ही सांगितलं.
गेली.
हे पाहिजे मला.
चल हाय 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 का चल. आमचा घोसाळे रोहा रायगडचा आहे, कोकणातला.
कोकणात काय बकऱ्या
नाही, दोन्ही बघ.
छोटे छोटे बघ.
त्यांना भाग्य
आता याला मुंबईलाच घेऊन जायचं आता, जुईनगरला.
होय.
त्याच्यातलं इन्व्हॉल्व होईल ना.
बापरे,
अरे बाबू नको रे, नको रे.
जायचं काय मुंबईला बोल.
कार्टून ना आला एक
येताना याला नेत्रावती ट्रेनने घेऊन येतो, 4च्या ट्रेनने.
तेव्हा त्यांची मम्मी बघ कशी बघते हो.
याला हाय का चल, हाय हाय.
तिच्या मम्मीकडे सोड जा.
मग नूतनचा घे ह्याला आला मी.
हे सबस्क्राईब करायला बोल, चल लवकर 1000 पूर्ण कर, लवकर 1000 पूर्ण करायला सांग माझ्या सबस्क्रायबर्सला. किती छोटं क्यूट आहे बकरा. बापरे, पप्पांची लढाई चालू वाटते.
तिला
अरे बापरे, पप्पांची लढाई चालू आहे पप्पांची. हो काढले मी.
छोट.
ए या
ए आधी जरा सोडव त्याला.
ओय.
आणि हे दोघी तर घाबरले बकऱ्यांना बघून. या हात लावायला या लवकर, या हात लावायला. का घाबरले? मामाचं शेत. पंचानी बकऱ्याची बॅटल चालूच वाटते. बॅटल पप्पा शांत करा. आधी ही झोपली बकरी.
उठली आहे.
नाही, बकरी झोपली. नाही झोपली. ए गप्पे. आणि मोठी बकरी तर बदला घ्यायला. ब ही आईसी बदला घेते माझी. तर पकडा फोटो घेते तुमचा. बापरे, पाठीमागेच लागले. <laughs>
बोले लवकर.
घेतलाय घ्या. बापरे, लागले पाठी.
पिल्लू.
केकडा पण आहे इथं,
अरे चल.
तुमच्याकडे भरून झालं.
केकडा पण आहे इथं. घे जा, घे.
बघ जाऊन बघू बा.
ए
असं टाकायचं ना आधी.
सुटला हात, लात मार.
लहान आहे तो.
तर फायनली मित्रांनो खूप मजा आली बकऱ्यांसोबत खेळत.
पिल्लूला
जवळजवळ एक तास ते खेळत बसलो बकऱ्यांसोबत.
के बेटो.
काय बोलतो या, हाय का मजा येते ना तुम्हाला का गावी?
हा.
तुला मुंबई आवडतं का कसं आहे?
घुसाळा.
का मुंबई का नाही?
काला मम्मा.
कोणल्या का?
मला छोटा पिल्लू पाहिजे.
घोसायला का आवडतं तुला?
इकडे एकदम शांती आहे, शांती.
शांती आणि मस्त असं खुल्लं खुल्लं आहे, एकदम स्पेस आहे, म्हणजे असं हिरवगार सगळं काय गावात.
हा. हा.
मुंबईमध्ये काहीच नाही.
हा, तिकडे शांत.
मग आपण मुंबईला काय आलो पण गावी का नाही राहू शकत? मुंबईला काय येतो आपण?
रायाला आपला तिकडेच तर घर आहे.
का गावी घर नाही काय?
हा, गावी पण आपलं घर आहे.
हा, मग तिथं का नाही राहत आपण गावी?
माहित आहे ना, अगर आम्ही इकडे रोजसाठी राहिलं असतं तर हमेशासाठी.
<laughs> तुझ्या पप्पांना सांग आम्हाला घोसायला जायचंय, मुंबईला नाही
आता मी आणि आई माहित आहे इकडेच राहणार होता. आता जो स्कूल आहे ना तिकडे आम्ही त्याच्यामध्ये जाईल.
जायचंय. तर रायगड जिल्हा परिषद शाळा आहे तिथं.
ए.
अरे बघ, हे दोघं पण आले. कुठे लपला एक आहे तो? क्रिश, कियान. कियान कुठे आहे? अरे बापरे,
हा क्रियांश आहे, क्रिश
क्रिश कुठे गेला रे कियान? की
क्रिश गेला गावाला.
मग आता तू कुठे आहेस? गावीच तर आहेस, मुंबईला थोडी आहेस.
मी घोसायला आहे.
मग घोसा गावच आहे काय, मुंबई थोडी आहे. कुठे एकटे कुठे बिल्डिंग दिसते तुला?
मला बिल्डिंग लांब दिसते.
अच्छा, रामपर्यंत. अरे बापरे.
<laughs>
लय मस्ती खोर आमचा. आणि रिद्धी पण. अरे रे रे रे, पप्पा इथं रेस घेतात आहे. पप्पा.
ए, मला बघ, मला बघ. ए, छोटी आली, मला पाहिजे.
हे पैसे क्या क्या जाम मोठा आला आपण इकडचं पण.
ते बघ, त्याला आतमध्ये जायचं.
गेला आतमध्ये.
हाय ग.
तसंच तू गोसायला
2 दिवस.
मग जाणार कधी आहेस तू?
परवा.
आम्ही पण बघू उद्या नाही तर परवा, आमचं नक्की नाही. तर असेच नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतात आपल्या घोसाळ्याला.
हा.
मुंबईला काहीच नाही दाखवण्यासारखं, नुसतं उंची उंची बिल्डिंग आहेत, बाकी काय नाही.
ये इकडे बोलतो ना.
तू युट्यूबवर कसा येतो? हा.
काय माहिती, मला फेमस करता युट्यूबवर कसं येतं ना मी.
हा, सगळे मराठी लोक बघत असतील, महाराष्ट्राचे लोक.
महाराष्ट्र नाही, पुरा इंडियापासून बघितलं पाहिजे आपल्याला युट्यूबमध्ये.
दादा.
चला आता जा.
चला आता घरी.
चला आता निघालो. आता हा व्हिडिओ मी थोडा इथेच थोडा एक मिनिटावर एंड करेन मी व्हिडिओ. सगळे आता निघालेत. तर हा रोड आहे रोहा भालगाव मुरुड रोड. पाठून आता ते रोहा 8 किलोमीटरवरती आणि इथून मुरुडला जायला इथून 1.5 तास तरी लागतं मुरुडला जायला इथनं गोसाईशी. आणि खूप मज्जा आली जरा एक दिवसासाठी आलं तर खूप मजा. आणि गाव पण खूप खाली आलं आहे आता. जसं गणपती झाले, गणेश चतुर्थी झाले आणि चतुर्थी झाल्यानंतर पुरी चाकणमध्ये जेवढे आहेत ते मुंबईला गेले. खूप गाव खाली आले इकडचं. आणि त्यामुळे आता एकदम शांत शांत. आणि गणपतीनंतरचा परिसर बघितला तर असं काय आहे परिसर. आणि समोर दिसतं शंकराचं मंदिर, शंकराचं मंदिर इथं. आणि विसर्जन केलं जातं तर या तलावामध्ये विसर्जन केलं जातं इकडचं, या तलावामध्ये विसर्जन. आणि समोर बस आले इकडचं. तर फायनली मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. आता खूप मोठा व्हिडिओ झाला, आता एंडिंग आता इथंच होईल. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता त्याला खूप मोठा व्हिडिओ झाला हा.